बातमी आहे Raj Thackeray यांच्या दौऱ्याची. Raj Thackeray पहिल्यांदाच गडचिरोलीमध्ये येणार आहेत आणि मनसे गडचिरोलीमध्ये अस्तित्व निर्माण करणार आहे. विधानसभेसाठी उमेदवारांची चाचपणी सुरू आहे आणि या सगळ्या संदर्भात आता पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधण्यासाठी Raj Thackeray हे गडचिरोली दौऱ्यावरती आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांचा हा दौरा आहे. ते विदर्भ दौऱ्यावरती आहेत आणि त्यामध्ये आज गडचिरोली जिल्हा दौऱ्यावरती त्या विधानसभेच्या अनुषंगाने काही पदाधिकाऱ्यांची चाचपणी करणार आहेत, उमेदवारांची चाचपणी करण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. ओमप्रकाश सोनारकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. ओमप्रकाश, आज Raj Thackeray हे गडचिरोली जिल्हा दौऱ्यावरती आहेत, कशा पद्धतीने त्यांचा हा दौरा असणार आहे?
बरोबर आहे. गोंदिया भंडाऱ्यानंतर ते आज गडचिरोलीमध्ये पहिल्यांदाच येणार आहे आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी विश्रामगृह या ठिकाणी भेट देणार आहेत आणि तिथे चाचपणी करणार आहेत की विधानसभा क्षेत्रासाठी गडचिरोलीमध्ये तीन विधानसभा क्षेत्र आहे, यामध्ये कुठला विधानसभा क्षेत्र हा फायदेशीर ठरणार आहे, त्यासाठी कसे काय रणनीती ठेवता येतील आहे, उमेदवार कसे निवडले याकडे लक्ष राहणार आहे. आणि महत्वाचं चाचपणी झाल्यानंतर ते समोर चंद्रपूरकडे रवाना होणार आहेत आणि त्यामध्ये या
अगदी धन्यवाद ओमप्रकाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.